अप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेत नुकताच 7 वर्षाचा लीप आला. त्यानंतर कथानकात काही महत्त्वपूर्ण बदल झाले आहे. अशातच अमोल आणि अर्जुनच्या भेटीची प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. अप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेत कथानक अत्यंत उत्कंठ वळणावर येऊन पोहोचले आहे. या मालिकेत प्रेक्षकांना अमोल आणि अर्जुनचं नातं फुलत असताना पाहायला खूप आवडत आहे. जशी जशी मालिका पुढे सरकते तशी तशी त्या दोघांची मैत्री मजबूत होत आहे. अमोलशी बोलल्याने अर्जुनच्या मनातील कडवटपणा कमी होऊ लागला आहे आणि तो अप्पीला एक संधी देण्याचं ठरवतो. त्यासाठी अर्जुन अप्पीच्या घरी भेटीला गेला असता त्याला तिकडे आलेले सरकार आणि रुक्मिणी दिसतात. हे पाहून त्याची तळपायाची आग मस्तकात जाते. अप्पी अजूनही तशीच आहे हे कळताच तो मागे फिरतो. इकडे अमोलचा वाढदिवस जवळ आला आहे आणि अप्पीची इच्छा आहे की अर्जुनला अमोलच्या वाढदिवसाला बोलवावं. ती त्यासाठी तयारी करते आणि गायतोंडेला अर्जुनची माहिती काढायला सांगते. अर्जुन आणि अमोलची मैत्री वाढत चालली आहे. अमोल आईने दिलेला डब्बा अर्जुनला खायला देतो आणि स्वतः आवडीचं चायनीज पिझ्झा आणि बर्गर खातो. अर्जुन त्याचे सगळे लाड पुरवतोय. अमोलच्या वाढदिवसाच्या दिवशी मात्र अप्पी अमोलला त्याच्या बाबांबद्दल सगळं सांगते. अप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेत अमोलला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी बाबांची भेट मिळेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. ही मालिका दररोज संध्याकाळी 7 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येते.